नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. तमदलगे येथे सहयोग व्यसनमुक्ती केंद्राचा उद्घाटन सोहळा थाटात संपन्न. समर्थ सेवा फाउंडेशन दानोळी संचलित सहयोग व्यसनमुक्ती केंद्राचा उद्घाटन सोहळा थाटात नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन सांगलीतील सोना हॉस्पिटल MD medicine DM neurology Ashwini Kumar Patil तसेच डॉक्टर सौ स्वाती पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. सहयोग व्यसनमुक्ती केंद्राचे उद्दिष्ट म्हणजे सैरभैर झालेल्या व्यसनी रुग्णांना या भयानक आजारातून बाहेर काढणे तसेच व्यसनी रुग्णास नवसंजीवनी देऊन पुनर्वसनाचे काम या संस्थेमार्फत केले जाते. समाज व्यसनमुक्त व्हावा हे संस्थेचे मुख्य उद्दिष्ट आहे. यासाठी अहोरात्र मेहनत व अखंड कार्य सुयोग हवले व सुशांत मल्लाडे हे करीत आहेत. यावेळी या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर सौ अश्विनी गुरव, निमशिरगाव ग्रामपंचायत सरपंच, पत्रकार रोहित तवंदकर, नेमगोंडा पाटील, भुजगोंडा पाटील, आनंद कोळी, भीमराव भोसले, धनपाल हवले, डॉक्टर भरत तवंदकर, डॉक्टर भरमू आवटी, हिंगमिरे साहेब, प्रशांत मल्लाडे, धनपाल हवले, डॉक्टर संतोष कुमार पाटील तसेच सुयोग व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक, सर्व स्टाफ व कर्मचारी व तमदलगे निमशिरगाव येथील सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. यावेळी या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. ही वाट जरी वळणाची फळ येऊ दे हिमतीला. झुंजार होनी ललकार आसमानाला. लावून कपाळी माती हे झेप क्षितिजा पाठी. ओंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर कवनी यावा, ओंकार नव्या धमन्यांचा रुजवात बनून जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला वपणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. झुंजार होनी ललकार आसमानाला. ओंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.